गेवराई येथे मनसेची जाहीर सभा संपन्न. राज ठाकरेंची मात्र तांत्रिक अडचणींमुळे गैरहजेरी. नमस्कार, मी अक्षरा आणि आपण पाहत आहात Lokasha Tv. सध्या सर्वत्र विधानसभा निवडणुकीची जोरदार रणधुमाळी सुरू आहे आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेवराई येथे मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत आज मनसेच्या उमेदवार मयुरी बाळासाहेब मस्के खेडकर यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. परंतु काही तांत्रिक कारणांमुळे ते येऊ शकले नाही. परंतु मनसेचे वरिष्ठ नेते माजी आमदार जयप्रकाश बाविस्कर यांच्यासह प्रमुख नेते मंडळींच्या उपस्थितीत सभा संपन्न झाली. यावेळी बोलताना ते म्हणाले की प्रस्थापितांची गुंडशाही खपवून घेतली जाणार नाही. आमच्या उमेदवार मयुरी बाळासाहेब मस्के यांना आणि कार्यकर्त्यांना त्रास दिला तर मनसेशी गाठ आहे. तसेच महायुती महाविकास आघाडीमुळे राज्यातील राजकारण गलिच्छ झाले आहे. राज्यात सध्या भयभीत वातावरण असून हे बिहार आणि युपीला मागे टाकणारे आहे. कामगारांना रोजगार मिळत नाही, शिक्षण घेतलेल्या तरुणांना नोकऱ्या नाहीत, रोजगारांना रोजंदारीच्या शोधात मुंबई पुण्याला जावे लागत आहे. या ठिकाणी प्रस्थापित पुढाऱ्यांनी रोजगाराच्या संधी उपलब्ध रोजगाराच्या संधी उपलब्ध केल्या नाहीत हे दुर्दैव आहे. सध्याचे पुढारी खोके आणि मतांचे राजकारण करत आहेत, त्यामुळे यांना धडा शिकवण्याची गरज आहे. जगाला हेवा वाटावा असा महाराष्ट्र घडवायचे स्वप्न राजसाहेब ठाकरे यांनी पाहिले आहे, असेही ते म्हणाले.
ठिकाणी बसलेले आहात. पण या ठिकाणचे गेवराईचे उमेदवार ज्यांचे विचार आपण तडफदार विचार ऐकले, त्या मयुरीताई खेडकर मस्के आणि आमचे माजलगावचे उमेदवार श्रीराम बादाळे यांच्या प्रचार सभेसाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सहकारी पक्षाचे उपाध्यक्ष श्री गणेशजी महाले, दुसरे उपाध्यक्ष श्री अशोकजी टावरे, इथले जिल्हाध्यक्ष राजेंद्रजी बोटे, तालुकाध्यक्ष जयदीप बाळासाहेब मस्के, डॉक्टर खेडकर, व्यासपीठावर बसलेली सर्व मान्यवर मंडळी आणि या ठिकाणी जमलेल्या सर्व बांधवांनो, भगिनींनो, आणि या माईकचा आवाज ज्या ज्या घरात जात असेल त्या घरातील, आजूबाजूच्या कॉम्प्लेक्स मधील, दुकानातील आणि कार्यालयातील बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, आपण सर्वजण वीस तारखेच्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी सज्ज आहात. वीस तारखेची आपण वाट बघत आहात. आपल्याला मतदान करायचं आहे आणि आपण अनेक वर्षांपासून या ठिकाणी जी बेबंदशाही, झुंडशाही आणि गुंडगिरी जी चाललेली आहे ती गुंडगिरी हलवण्यासाठी आपण सर्वजण सज्ज व्हा. आणि जे कोणी गुंडगिरी करणारे, या ठिकाणी बेबंदशाही करणारे लोक आहेत, त्या सर्व प्रस्थापितांना सांगू इच्छितो, तुमची गाठ मन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशी आहे आणि राज ठाकरे साहेबांशी आहे.
कृपा करून कोणत्याही प्रकारची गुंडगिरी करण्याचा प्रयत्न केला तर महागात पडेल. या ठिकाणी लोकशाही आहे, या लोकशाहीचा हक्क बजावण्यासाठी प्रत्येक मतदार उत्सुक आहे आणि या वेळेच्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी मतदान करायला मतदार यासाठी जास्त उत्सुक आहे की गेल्या पाच वर्षापासून महाराष्ट्राचं जे राजकारण गढूळ झालेलं आहे, अत्यंत गढूळ राजकारण असा महाराष्ट्राचा इतिहास कधीच नव्हता.
दोनशे सत्तेचाळीस दोनशे सव्वीस.
अशा पद्धतीची फोडाफोडी कधीच नव्हती, अशा पद्धतीची विचारांची व्यभिचार कधीच नव्हता. आज या महाराष्ट्रामध्ये जी मतं मागायला सगळेजण फिरत आहेत, एका बाजूला महायुती आहे आणि दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी आहे.